सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने विमानतळाच्या परिसरामध्ये मोठी कारवाई केली आहे.
सोलापूर विमानतळाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील विनापरवाना उभारलेली अतिक्रमित बांधकामे हटवण्यासाठी सोमवारी महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई केली. विमानतळाच्या सुरक्षेला धोका पोहोचू शकणारी दहा खोकी जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस बंदोबस्तात करण्यात आली. सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू झाल्यानंतर परिसरातील अतिक्रमणांचा प्रश्न अधिक गंभीर स्वरूप धारण करत होता. विमान उड्डाणादरम्यान परिसरातील नियमबाह्य टपऱ्या, खोके तसेच त्या ठिकाणी उभा राहणारा कचरा व खाद्यपदार्थांमुळे पक्ष्यांची संख्या वाढत असल्याची नोंद प्रशासनाने केली होती. हे पक्षी विमानांच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरू शकतात, अशी माहिती विमानतळ प्रशासनाने महानगरपालिकेकडे दिली होती. ही स्थिती लक्षात घेऊन महानगरपालिका आयुक्तांनी विमानतळ भागातील सर्व अनधिकृत, विनापरवाना व धोकादायक बांधकामे तात्काळ हटवण्याचे आदेश अतिक्रमण प्रतिबंधक विभागाला दिले. त्यानुसार परिसराचे सर्वेक्षण करण्यात आले आणि मुख्य प्रवेशद्वारालगत उभारलेली दहा खोकी पूर्णपणे नियमबाह्य असल्याचे निदर्शनास आले. सोमवारी सकाळी अतिक्रमण प्रतिबंधक पथक, पोलीस विभाग आणि महानगरपालिका यंत्रणेची संयुक्त कारवाई सुरू झाली. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. संबंधित खोके रिकामे करून जेसीबीच्या सहाय्याने त्यांना जागेवरच पाडण्यात आले. काही बांधकामे मजबूत असल्याने ती हटवण्यासाठी अतिरिक्त यंत्रणेचा वापर करावा लागला. ही कारवाई अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधिकारी तपन डंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अधिकारी जगन्नाथ बनसोडे, त्यांच्या सहकाऱ्यांची टीम तसेच महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या ही मोहीम राबवली. कारवाई दरम्यान नागरिकांनी सहकार्य केल्याची माहिती महानगरपालिका अधिकाऱ्यांनी दिली. विमानतळ परिसरातील उर्वरित अतिक्रमणांवरही पुढील काही दिवसात टप्प्याटप्प्याने कारवाई केली जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. विमानसेवेची सुरक्षितता, परिसरातील स्वच्छता आणि शिस्त राखण्यासाठी कठोर भूमिका घेतली जाईल, असेही महानगरपालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले.